नका ठोका उगा.
नाही बाबा, घेणार एक म्हणा.
अरे द्या एक बाईस लावले.
मी म्हणलं तसं म्हणा हो ग.
अरे मीच उगा ते त्याचं नगच म्हणायचं उगा.
मी म्हणलं तसं मी म्हणलं तसं म्हणा हो ग.
म्हणा काय नाही हो,
ऐका, उग थोडं राहिलंय, थोडक्यात राहिलं उग.
ऐकून नाही माणसाचं ऐका जा म्हणा बरं मग काय म्हणता. जा घेतले जा, एक तेवीस ला दिले जा.
हो, लागा थांब.
हा दादा फिरून होऊन काही बी नसते नाही. हा इकडं बैलाकडे
येऊन नाही सोरे हो, तुम्ही गेलो जाऊ द्या आता उग.
नाही मग उग ते आले म्हणून आम्हाला उगा हजार पाचशे मारणार.
थोडक्यात तुम्ही का लाव हो हजार पाच नाही, ती काय सोयरात होता आमचं. हर हर महादेव.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो होतो. मित्रांनो, आज वार शनिवार सात डिसेंबर दोन हजार चोवीस रोजीचा शनिवारचा गंगाखेड बैल बाजार चालतो. मित्रांनो, आज बाजारात चांगल्या क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहेत. मित्रांनो, बघू शकता माझ्या पाठीमागे अशा प्रकारे काळे भांडे लाल पूर्ण कलरमध्ये आलेले आहेत मित्रांनो जोड्या. तर आज आभाळ वातावरण झालेले. तर बघूत मित्रांनो काय चाललेले गंगाखेडच्या बैलांचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून. तर जे जे कोणी शेतकरी मित्र अजून आपल्या शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला सुरुवात.
ए इकडे इकडे घे, इकडे घे.
नाही राहू दे रे. तर बघा मित्रांनो, ढवळे जरा बांडे थोडे अंगाला, हीच ढवळ्यामध्ये समजा तोंडाला वाढणारे येतं. आज गंगाखेड बैल बाजार एक नंबर जोड आहे, जुळं काही दाताला. बस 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 राहू दे राहू दे. जुळलेले का शिवा दाताले? कडदात काढायले. तर बघा मित्रांनो, एक नंबर असा जोड आहे, ढवळे आहेत, अंगाला थोडे थोडे काळे टिपके, तोंडाला वाढणारे आहेत. बघा तोंडाला एक नंबर वासरे दोन्ही पण.
काय म्हणाला शिवायचे?
दीड लाख.
दीड लाख सांगेल का? काम आले की मला सांगले का? तर बघा मित्रांनो, दीड लाख रुपये सांगेलेत. कामाला की मला एक नंबर आहेत. हळी बैल बाजारात चालणारे बैल जोड आहे. दोन्ही सारखे एक शिक्का आहेत. कुठल्याही प्रकारचा काही बट्टा नाही, गोम बट्टा भोवरा खांडपळ कसाही प्रकारचा नाही. पाया गेले एकदम सरळ आहेत. नाव काय शिवा?
शिवानंद गणपतराव सोनटक्के, पिंपरण.
गाव? मोबाईल नंबर काय?
त्र्याण्णव बावीस सत्त्याण्णव वीस साठ.
त्र्याण्णव बावीस सत्त्याण्णव वीस साठ. व्यवहारात होईन कमी रे मी.
हो.
ठीक आहे. काय म्हणाले दाजी याचे?
त्याची दाजी एक पंचेचाळीस हो.
एक पंचेचाळीस. दाताला कसे आहेत?
पंचेचाळीस पंचवीस नाही.
हो, एक पंचेचाळीस. दाताला कसे आहेत?
दाताला आदत दोन.
कोणता आदत आहे?
ही आदत आहे दोन.
हे दोन आहे का?
हां.
कामाला चाललेली?
कामाला चाललेले.
वळाय खाली. तर बघा मित्रांनो, आदत एक आणि एक दोन दात, एक लाख पंचेचाळीस हजार सांगायलेत.
एक पंचेचाळीस.
एक पंचेचाळीस. थांब थांब.
चांगले कामाला की मला ह्याला काय माऱ्यात गिऱ्यात काही नाही ना?
कामाला चांगले. मार्क सगळी गॅरंटी तुझी.
सगळी गॅरंटी राहील का? अलीकडे काय बैल आली, बैल आली अलीकडे. किती आज एकच जोड आहे का दाजी?
वरी ते आहे.
ते एक आहे का?
हा, ती एक आहे.
हा मामा थोडं अलीकडे येऊन.
हा, खाली दुसरा बघू.
व्यवहारात होते ना दाजी कमी रे?
हा हो, होताल ना.
व्यवहारात कमी रे. आपलं नाव काय?
वैजनाथ नामदेव बोंडारे, गाव आडगाव.
मोबाईल नंबर काय आपला?
सत्याहत्तर वीस एक्क्याऐंशी त्रेपन्न चौवेचाळीस.
काय माराय गे काय बशी काय सगळी खात्री राहील का?
सगळे सगळे सगळी गॅरंटी, सगळी गॅरंटी.
गवळे आहेत, काय बघायचं काम नाही. कामाला लय मिठी आहे तर.
तर सौदा चालू आहे मित्रांनो.
बोल घे बोल घे.
शिक्का एक शिक्का वासरेत सौदा चालू काय होईल तर बघूत.
मागायचं
शे मामा गेलेत.
कुठं?
बघूनच म्हणायचं, तुम्ही बी त्याच्याकडे बघूनच सांगा काय.
आता दात आलेले नाहीत, काय नाही, आदत वासर आहे. मान नाही फ्रेश वासर क्वालिटी बघा. पूर्ण एक
म्हणा म्हणा हिशेबाने म्हणा, दोघंही म्हणा होय.
तुम्हीच म्हणा आता, म्हणा तुम्हीच म्हणा म्हणा सांग.
म्हणून म्हणा तुमचे तुमच्या संग हजार काय आहे तेवढे द्या ना, बाकीचे दोन दिवसाला द्या. कामाला लावून गरीब वाटले
काय नाही, बोयट्या लावून त्याला काय काम थोडंच माणूस आम्ही
हा हा बरोबर आहे.
भोट्या मचलतात हो.
हा
हा बोयट्यात लावून मानणार फक्त माणसाला.
मोठ्या ओढायचे वय नाही ना त्याचं.
हा बरोबर आहे.
हा तुम्हाला आधीच म्हणलं तर आम्हाला कळतं.
आदत वासरा
एक पाचला मागितलेत मित्रांनो, राहिले चालू आहे सौदा.
उरपाटलं बसलं हे
हा हलक्या याला लावून आपला अवतार बस झालं.
हा हो बरोबर आहे.
म्हणा.
नाही हो, काय एक दहाला मी जाऊ द्या आता, मी म्हणत बसण्यापेक्षा.
हा फट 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 बोललं तर काहीतरी होत आहे उगा.
हा उगाच तुम्ही कवरी म्हणत त्याला घ्यायचे तर द्यायचे, आणि उगाच आपलं बोलत बसण्यापेक्षा तुम्ही कवर एक मानणार, आम्ही एकच मानणार.
हा उगा. हा हो ना,
जिथवर आहे तिथवर मागून तुम्हाला मोकळं.
बोला सर.
सांगा सांगा द्यायचे सांग.
तर बघा मित्रांनो, एक लाख दहा हजाराला मागितले तर दिले नाही.
दिला का बाप? हा
म्हणा हिशोबा आई म्हणून नाही कसं आपल्या मनावर द्या.
या रे या पहिले.
हे भवन
आम्हाला नेऊन सांभाळायचे
आज देऊ
या बयाना घेतला का मामा?
देऊ काय कसा
नाही बया नाही.
हा,
माणसाचं उगाच
नाही हो.
तुमच्या हातात नोट आहे की हो? कसा नाश होऊ नये, नाश
हा तेच घे, हा तेच घ्यायचं.
ते ते नाही नाही ते तेच बहीण.
होऊ नये हो. कसं आहे, बोल नाही हो.
तुम्ही म्हणावं एक बार लई थोडक्यात राहिले अवघड.
काय म्हणणार उगाच
हो ना, हो, कसं आपला होता आधी आपण उचलला, आपला आई काय हक नाही हे करायचा.
हा थोडक्यात राहिले म्हणून म्हणाल.
द्या उगा जाऊ दे उगा.
हा, म्हणून द्या एक बार, म्हणून द्या एक बार म्हणून द्या.
काय म्हणून उपयोग नाही.
जाऊ दादा, जाऊ द्या, एक बाईसला घेतले जा.
नाही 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 नाही
जाऊ बाय का माणसाला. अहो, ऐक, एक बाईसला म्हणालो ना.
नाही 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 द्यायचे द्यायचे नाही मोहन नाही
नाही म्हणून लागत नाही तुझं नाही.
नाही का मोहन?
जे आले म्हणून फिरून म्हणाले का नाही?
नाही ना.
अकोलीचे आहेत का?
हम्म.
बरं बरं. कोण पोले का?
रुपनर.
रोपणार आहेत का?
रमाकांत नागनाथ रुपनर.
दाताला काय झाले हो आता?
दोन चार.
दोन चार झाले का?
हम्म.
कोणता दोन आहे?
दोन इकडला आहे.
खाल्ला काढला दोन आहे, वरला काढला.
खाल्ला कडला दोन, खाल्ला कडला चार.
कामाला चांगली आहेत का सगळ्या?
कामाला नंबर एक, guarantee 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 full guarantee.
मारणार गिरणार काय नाही ना? का शिंग आत्ता फोडले का हे?
हां, आता महिनाभर झालं.
बरं बरं, महिनाभर. काही तसा बट्टा गिट्टा काय नाही यांचं.
काय काहीच नाही, काहीच.
काय किंमत काय सांगायला याची?
तीन पाच.
तीन पाच सांगायले का?
हां हां, तीन लाख पाच हजार.
तीन लाख पाच हजार. तर बघा मित्रांनो, मोठ्या मापाचे दोन दात चार दात आहेत वासरं. अलीकडला दोन, पलीकडला चार. किंमत तीन लाख पाच हजार सांगायले. आज गंगाखेड बैल बाजारातला सर्वात अं, महागडा जोड तीन लाख पाच हजार रुपये सांगायले. तर व्यवहारात आल्याच्या ठिकाणी कमी रमी होते ना. अं, गाव अकोली. मालकाचा नाव नंबर घेतो. सोडा ना, सोडा. लहान लेकरांना धरलं तरी काय नाही ना, काय अडचण नाही.
काय नाही, काय नाही, काहीच अडचण नाही त्याची. काय बारकं पोरग धरायले.
कुठेही दरवागा तो हात लागला.
करा बराबर करा, धरा धरा बराबर धरा, मागा पुढं करा, फिरवा माघारी असं.
घ्या इकडे, अलीकडे घ्या.
येऊ द्या. काही बाहेर सर, मागे सरक, मग जाऊ नका. श थोडं ओढा. अरे.
तर बघा मित्रांनो, एकदम आकर्षक असा जोड आहे. कसल्याही प्रकारची खात्री घ्या, पूर्ण खात्री दिली जाईल. दोन्ही घ्या हो टेकड्या, येऊ द्या दोन्ही थोडी मोठी. बस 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 बस. नाव काय सूर्य आपलं?
रमाकांत नागनाथ रुपनर.
आपला नंबर काय, मोबाईल नंबर?
सत्त्याण्णव सदुसष्ट पंच्याण्णव छत्तीस सत्याहत्तर.
सत्त्याण्णव सदुसष्ट पंच्याण्णव छत्तीस सत्याहत्तर. व्यवहारात होईल कमी रमी.
हो, कमी करा.
आपण कुठले बाबा?
परचुंडी.
परचुंडे. कोणतं गाव आहे आपलं?
परत तुम्ही तालुका परळी.
परळी, जिल्हा बीड.
परळीचे का? बरं बरं. एकदम आकर्षक जोड आहे मित्रांनो आजच्या बाजारातला.
मसनेरवाडी.
मसनारवाडीचे आहेत का? दाताला कसे तू?
सहा सहा.
सहा सहा. तर बघा मित्रांनो, लाल कंधारमध्ये आहेत. गाव मसनारवाडी, दाताला सहा सहा आहे, दोन्ही सारखे, एक शिक्का आहे, थोडा एक हारनटमध्ये पिवळ्या थोड्या कलरमध्ये, एक प्युअर लाल आहे. किंमत काय म्हणाली बाई याची?
एक चाळीस.
एक लाख चाळीस आहे. कामाला की मला याला सगळे चांगले का?
कामाला ह्याला आठ दिवसाच्या उधारीने देत काय.
आठ दिवसाच्या उधारीने. शेतकरी का आपण?
हा, शेतकरी.
का मारत गिरत नाहीत ना काय बाय?
काहीच नाही.
अं, तोंडाला काय लागलेले समोर हे?
ते सकाळी हे झाले.
वर काढलेले काय?
हम्म.
बरं बरं. आपलं नाव काय बाय?
सुधाकर मनचक निशी.
आपला मोबाईल नंबर काय?
त्र्याण्णव सत्तर पंचे पंच्याऐंशी तीस चौदा.
त्र्याण्णव सत्तर पंच्याऐंशी तीस चौदा. तर बघा मित्रांनो, साडेपाच सहा फूट हाईट आहे, चांगल्या क्वालिटीचे आहेत, लाल कंधारमध्ये दोन्ही पण.
सावरगाव.
राणी सवरगाव. काय म्हणाले याची?
एक वीस.
एकवीस. दाती कशी हो?
दोन.
दोन दोन दोन्ही पण.
हो.
बरं बरं. कामाला की मला पूर्ण चांगले धरलेले, खात्रीशीर.
आम्हाला नंबर
बरं. मारत गिरत तसं काय नाही ना?
काही नाही, काही नाही.
बरं. शेतकरी का आपण? शेतकरी. बघा मित्रांनो, ही एक शेतकऱ्याची जोडी, चार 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 दोन दोन दाताला.
दोन दोन.
आपलं नाव काय सर?
दिगंबर संभाजी शिंदे.
दिगंबर संभाजी शिंदे.
शिंदे.
मोबाईल नंबर काय आहे तुमचा?
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणतीस चौदा चौऱ्याऐंशी.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकोणतीस चौदा चौऱ्याऐंशी. व्यवहारात होईल कमी रमी. तर बघा मित्रांनो, हा एक जोड आहे त्यांचा. हे दोन जोड आहेत. शिवानंद सोनटक्के, गाव पिंपरण. एक हे जांभळा बांडा बांगडी शिंगाचा आणि पलीकडला लाल कंधारमध्ये ही अलग जोड आहे. यांच्या आज बाजारात दोन जोडे आले. एक ढवळे बांडे तोंडाला बांधणारे आणि एक जांभळा बांडा आणि लाल कंधार आहे. ह्याची काय म्हणायची हो?
यायची एक चाळीस.
एक चाळीस. हे दाताला कसे?
दाताला आले.
दोन्ही आलेले काही.
हो.
तर बघा, हे दाताला जुळक आहेत दोन्ही पण. हे बी त्यांचीच जोड आहे. कामाला की मला खात्रीशीर आहे, पूर्ण कामाची की मारण्याची खात्री आहे. कुठल्याही प्रकारचा काही बट्टाने मारलं जुरलं बसलं पूर्ण खात्रीशीर वापस केलं जाईल. अ, अशा प्रकारचे जर बैलजोड्या पाहिजे असतील तर त्यांच्या पैसे मिळून जातील. अ, दर बाजार यांची गंगाखेड आणि लोहा बाजारात दावण राहते. तर कोणी घेण्याची इच्छुक असतील तर त्याचा नाव नंबर देतो. बघा, घेणाऱ्यांना कॉल करा.
काय व्यापारी?
कसे आहेत बाई हे दादाला?
हा, चार सहा.
दाताला कसे? चार सहा आहेत का? कामाला गिमाला ह्याला चांगले आहेत ना?
हो.
काही तसे काही मार्के गिरके? आपण शेतकरी का?
नाही. हो.
तर बघा मित्रांनो, हा एक अ, शेतकऱ्याचा जोड आहे. चार दात सहा दात आहेत, कामाला चांगले आहेत, कामाला लावून घ्यायचे, पूर्ण खात्रीला आहे. काळे आहेत अंगाला, थोडे बांडे आहेत, कपाळाला चिंद्रे आहेत. गाव झोला, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी. एकदम टॉप क्वालिटीचा जोड आहे, खांद्यात गिंद्यात मोठाले आहेत.
अ, व्यवहारात आल्याच्या ठिकाणी कमी रेमध्ये. काय किंमत काय म्हणाली भाई याची? दीड लाख म्हणाले का? काय मारेगिरी काहीच असला काही बटा नसते ना काय? कुठल्याही प्रकारचा बट्टा नाही मित्रांनो. गाव झोला पिपरी बघून घ्या, काहीच नाही वरी. कपाळाला बघा चंद्रे दोन्ही पण सारखे आहेत. एक शिक्का. नाव काय बाय?
विजय राम मुंडे.
नंबर काय तुमचा?
सत्याहत्तर दोनशे सातशे सत्याऐंशी.
सत्याहत्तर दोनशे सातशे सत्याऐंशी.